सहजपणे पार होऊ शकतं. नाम आहे आदी अंती, नाम सर्वसार, आहे बुडत्याला नौका जीवनी आधार, आहे बुडत्याला नौका जीवनी आधार. नाम आहे आदी अंती, नाम सर्वसार, आहे बुडत्याला नौका जीवनी आधार. नामे तरिले पतित तरिले पाषाण, नामे तरिले पतित तरिले पाषाण, नामे कोळियासी दिधले मुनिपद जाण. नाम जाळी संचिताचा पूर्व बडीवार, आहे बुडत्याला नौका जीवनी आधार, आहे बुडत्याला नौका जीवनी आधार.
हॅलो. हां, ये ना. ऐकूच येईना.
अहो, या नामाचा महिमा आहे तो फार मोठा आहे. आपण सारखं रामनाम घ्यावं. राम असो, पांडुरंग असो, कृष्ण असो, हरी असो, प्रत्येकाचं आपण मुखामध्ये नाम घ्यावं, आपले सर्व काम नक्कीच पूर्ण होईल. त्याचा हा नामाचा महिमा मोठा आहे बरं का. या नामामध्ये काय सांगितलं त्यांनी? नामे तरिले पतित तरिले पाषाण. पापी लोक सुद्धा तरून गेले आणि मोठमोठाले पाषाण ते सुद्धा या रामनामामुळे तरून गेलेले आहेत. वाल्या कोळी, वाल्या कोळ्याचे पापाचे 7 रंजन भरलेले होते. आपल्याला कथा सगळ्यांना माहितीच आहे, आहे ना माहिती? तर 7 रंजन पापाचे त्याचे भरलेले होते, पण त्याच्या धनामध्ये सगळे वाटेकरी होते, पण त्याच्या पापामध्ये वाटेकरी व्हायला कोणीच तयार नव्हतो. मग शेवटी त्याला कोणी तारलं? त्यांना तारलं रामनामाने आणि त्या वाल्याचे वाल्मिकी झाले, वाल्मिकी ऋषी झाले. तर या नामाची एक छोटीशी कथा तुम्हाला सांगते. एकदा रावण आणि मंदोदरी दोघं जण बोलत बसले होते. बोलत असताना, चर्चा करत असताना मंदोदरी म्हणाली की नाथा, काय हो, त्या रामाने म्हणे मोठमोठाले जे शिळा आहेत, मोठमोठाले पाषाण, मोठमोठाल्या शिळा राम राम असं लिहिलेल्या सहज त्याच्या वानर सेनेने सागरामध्ये टाकल्या तर सागरामध्ये त्या तरून निघाल्या हो, सहज तरतायत म्हणे त्या. हे कसं काय शक्य आहे? आणि नाथा, तुम्ही तर शिवभक्त, शिव तर भोळासा पटकन कोणाला प्रसन्न होतो, तुम्हाला प्रसन्न झाला आणि तुम्ही एक प्रगाढ पंडित आहात, तुमच्याकडं ज्ञानाचा खूप साठा आहे, जे रामाला जमलं मग ते तुम्हाला का नाही जमू शकत, तुम्ही पण सहज करू शकाल. तेव्हा रावण म्हणाला, हा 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 हा, मंदोदरी, अगं हे मी सहज करू शकतो, रामाने जे केलं ते मी पण सहज करू शकतो.
त्यांनी सैन्याला बोलवलं, या रे इकडे सैनिकांनो, आणि हा मोठमोठ्या जी शिळा आहे, हे पाषाण आहे, हे पाषाण या प्रत्येक पाषाणावरती रावण दशानन असं नाव लिहा माझं, लंकाधिपती, तुम्हाला जे माझं नाव आवडत असेल ते लिहा आणि हे पाषाण तुम्ही त्या सागरामध्ये टाका. आणि काय आश्चर्य हो, रावण लिहिलेले सुद्धा प्रत्येक जो पाषाण होता, ज्या शिळा होत्या त्या तरंगायला लागल्या ना सागरामध्ये, त्या तरंगायला लागल्या. रावण जरी त्यांनी सीतेचं हरण केलं होतं तरी त्याची बुद्धी मात्र खरंच चांगली होती, तो वाईट नव्हता. तो त्याला कुठेतरी हे शल्य होतं की आपण हे खोटं काम केलं, बरोबर आहे ना? आपण सगळ्यांना फसवतो, आपल्या मनाला फसवू शकतो आपण? नाही फसवू शकत, बरोबर आहे ना? आपण जेव्हा चालत असतो तेव्हा डोळे, आपण जेव्हा चालत असतो तेव्हा हात उगाच हालत असतात, चालताना दोन्ही हात हालतात आपले, बरोबर आहे? आपण जेव्हा चालत असतो तेव्हा हात उगाच चालत असतात, डोळे जरी पाहण्यासाठी असतात तरी भाव मनातील सांगत असतात. तुमच्या मनात काय आहे ते तुमचे डोळे सांगून जातात. आता रावणाला वाईट वाटायला लागलं की आपण चुकीचं केलं काहीतरी म्हणून. मग तो म्हणाला, मंदोदरी तुला सांगू काय, काय काय झालं नाथा, तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे पाषाण तरले ना हो सागरामध्ये. मंदोदरी काय झालं माहिती का, जेव्हा जेव्हा हे माझे सैनिक पाषाण त्या सागरामध्ये टाकत होते तेव्हा तेव्हा मी म्हणत होतो की हे पाषाणा तुला तरलंच पाहिजे, तुला रामाची शपथ आहे, तुला रामाची शपथ आहे. आणि रामाची शपथ दिल्यामुळे प्रत्येक पाषाण जो आहे तो सहज तिथं तरून निघाला. तर असा हा नामाचा महिमा आहे. तर प्रल्हाद महाराज, तर आपले प्रल्हाद महाराज सागर खेळण्याचे आपल्याला माहितीच आहे ना सगळ्यांना. तर ते काय म्हणतात, तुझ्या कृपेने भवसागर हा, तुझ्या कृपेने भवसागर हा, आम्ही तरू हो रघुपती, आम्ही तरू हो रघुपती. भक्त जनांना तारायास्तव, भक्त जनांना तारायास्तव, अवतरला तू भूवरती, अवतरला तू भूवरती, तुझ्या कृपेने भवसागर हा, आम्ही तरू हो रघुपती. महाराज सुद्धा सांगून गेले की हे रघुपती, तुझ्या कृपेने आम्ही हा जो भवसागर आहे तो सहज तरून जाणार आहोत, तुझ्यामुळेच हे सगळं आम्हाला शक्य आहे. अजून एकदा मंदोदरीला असाच प्रश्न पडला की तिला माहिती होतं की रावण खूप हुशार आहे, त्याने सगळ्या विद्या प्राप्त केलेल्या आहेत.
तर ती म्हणाली की नाथा, काय हो, तुम्ही सीतेचं हरण करायला जेव्हा गेलात तेव्हा तुम्ही गोसाव्याचं रूप घेतलं. तुम्ही जर रामाचं रूप घेतलं असतं तर सीता सहज तुमच्या सोबत आली असती हो, बरोबर आहे ना? सीता सहज आली असती सोबत, पण तुम्ही गोसाव्याचंच रूप घेतलं. तेव्हा रावणाने उत्तर दिलं की अगं मंदोदरी, मी पण हा विचार केला आपण रामाच्या वेशात जावं आणि सीतेला आपल्यासोबत घेऊन यावं, पण प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी नुसता रामाचा विचारच केला, रूप तर नाहीच घेतलं ग, पण नुसता रामाचा विचार केला तर मला त्या सीतेमध्ये माझी आई दिसत होती. परस्त्री ही माते समान, परस्त्री ही माते समान मला दिसल्यामुळे मला तिचं हरण करणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी गोसाव्याचं रूप घेतलं आणि तिचं हरण केलं. तर पांडुरंग, कृष्ण, हरी, राम, दत्त हे सगळे एकच आहो, सगळे एकच आहेत. आता पाऊस पडला, पडला ना पाऊस, हा आपल्याला आशीर्वाद होता या कार्यक्रमासाठीचा. तर आकाशात पतितं तोयं यथा गच्छन्ति सागरं सर्वदेवो नमस्कारं केशवा प्रति गच्छति. आपण जेव्हा आकाशातून पाऊस पडतो, पावसाचे थेंब जमिनीवर येऊन त्याचे ओहळ तयार होतात, एक नदी तयार होते आणि ही नदी शेवटी समुद्राला जाऊन मिळते, सागराला जाऊन मिळते. तसंच आपलं हो, आपण केशवाला नमस्कार करो, माधवाला करो, रामाला करो, दत्ताला करो, तो शेवटी केशवापर्यंतच जाऊन पोचत असतो. आता इथे बरेच नवीन, म्हणजे माझ्यापेक्षा लहान बरेच मंडळी इथे. आता तुम्हाला जर कुठे जायचं असेल तर तुम्ही मोबाईलचा वापर करता. जे ठिकाण माहिती नाही आहे त्या ठिकाणी जाताना जाण्यासाठी तुम्ही काय करता, तुमच्याजवळ जो मोबाईल आहे त्याचा वापर करतात. करतात ना? काय वापरतात त्याच्यात तुम्ही? मॅप, बरोबर आहे, गुगल मॅप वापरतात. गुगल मॅप वापरून तुम्हाला इच्छित स्थळी तो बरोबर तुम्हाला नेऊन पोचवतो. पण तुम्ही कधी पाहिलंय का त्या गुगल